नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर आंब्याचा सीझन संपत आलेला आहे. आंब्याचे आपण विविध रेसिपी करतो. गुळांबा, साखर आंबा, कैरीचा चुंदा तसेच वेगवेगळे डिश करतो. तर त्यातीलच आज आपण आंबा नारळ बर्फी कसे करतात ते पाहणार आहोत. यामध्ये मी दूध, मावा ह्याचा कशाचाच वापर केलेला नाही. आंबा नारळ बर्फी बनवण्यासाठी मी एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओल्या खोबऱ्यावरची साल काढून आणि बारीक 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 तुकडे करून घेतलेले आहेत ओल्या खोबऱ्याचे. अर्धी वाटी दूध पावडर घेतलेलं आहे. एक वाटी आंबा आंब बारीक चिरून आंब्याच्या फोडी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. एक वाटी साखर घेतलेलं आहे. आता खोबरं आणि आंब्याचे तुकडे वेगवेगळे मिक्सरला बारीक करून घेते. खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. आता मी हे कढईत काढून घेते. कढईत गॅसवर कढई गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तूप घातलेलं आहे एक चमचा. तर त्यामध्येच आपण हे खोबरं बारीक करून घेतलेलं आहे ते घालते. खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. त्याच भांड्यात मी आंब्याच्या फोडी घालते. आंब्याच्या फोडी आणि दूध पावडर दोन्ही एकत्रच आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. दूध पावडर आपण सेपरेट खोबरं खोबऱ्याच्या खिसमध्ये घातलं तर त्याच्या घोटाळ्या होण्याची शक्यता असते. त्यामुळं मी आंब आंब्या आंब्याच्या फोडी आणि दूध पावडर एकत्रच मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आंब्याच्या फोडी आणि मिल्क पावडर हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. हे आपण कढईमध्ये घालूया. कढईमध्ये मी खो खोबरं बारीक करून घेतलेलं घातलेलं आहे. आता गॅस बंद बंद आहे आपला. आता यामध्येच मी हे मँगोचा पल्प आणि मिल्क पावडर बारीक करून घेतलेलं आहे ते पण घालते. कढईमध्ये खोबरं, आंब आंब्याच्या फोडी आणि दूध पावडर मिक्सरला बारीक करून घातलेला आहे. त्यामध्येच आता एक वाटी साखर घालते. आता हे सर्व मिक्स करून घेते. आंबा ना आंबा नारळ बर्फी करण्यासाठी आपण खोबऱ्याचे तुकडे करून मिक्सरला बारीक करून घेतलं होतं, त्याची पेस्ट, परत आंब आंब्या आंब्याची पेस्ट, सर्व साखर सर्व मिक्स करून आपण कढईत सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे घट्ट होईस्तोपर्यंत एकसारखं हलवत राहायचं मंद आचेवर.
चांगला गोळा होईपर्यंत एकसारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर आपण एकसारखं हलवलं नाही तर ते ख तळाला लागून करपण्याची शक्यता असते. चांगला गोळा तयार झाला पाहिजे. आंबा नारळ बर्फी करण्यासाठी आपण सर्व मिश्रण कढईमध्ये चांगलं शिजवलेलं आहे, चांगलं शिजलेलं आहे सर्व. हे गोळा तयार होत आलेला आहे. अजून थोडं अजून एक पाच मिनटं शिजवूया आपण हे. चांगला गोळा तयार झाला की आपण हे थाळीमध्ये थापून घेऊया. तर आपली बर्फी व्यवस्थित झाली की नाही हे चेक चेक करण्यासाठी आपण हे स्पॅट्युला असं व्यवस्थित ठेवून बघूया. तर हे हलतंय, त्यामुळं आपले अजून हे मिश्रण व्यवस्थित शिजलेलं नाही. बर्फीचा चांगला गोळा तयार झालेला आहे. आता मी हे मी एका थाळीला तूप लावून घेतलेलं आहे. ह्या थाळीला तूप लावून घेतलेलं आहे. ह्या थाळीमध्ये मी हे मिश्रण काढून घेते. बघा, हे स्पॅटुला आपण उभं ठेवलं की अजिबात पडत नाही, काय नाही. म्हणजे आपली बर्फीचं मिश्रण आपल्या बर्फीचं मिश्रण चांगलं तयार झालेलं आहे. आता हे मी थाळीत थापून घेते, गॅस बंद करून घेते. बर्फीचं मिश्रण मी थाळीमध्ये काढून घेतलेलं आहे. गार आता थाळीमध्ये थापून घेतलेलं आहे, तूप लावलेल्या थाळीमध्ये. आता हे गार झाल्यावर आपण ह्याच्या वड्या कट करून घेऊयात. आंबा नारळ बर्फी तयार झालेली आहे. गार झालेलं आहे. हे आपण गार करण्यासाठी ठेवलं होतं, गार झालेलं आहे. आता मी सुरीने हे चौकोनी पीस कट करून घेते. सुरीने काप करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यातील पीस मी एका ट्रेमध्ये काढून घेते. मऊसूत अशी आंबा नारळ बर्फी तयार झालेली आहे. ते मी एका ट्रेमध्ये काढून घेतलेलं आहे. एकदम मऊसूत अशी झालेली आहे बर्फी. हे बघा, मोडले की एकदम सहज मोडता येते. तोंडात टाकताच विरघळणारे अतिशय मऊसूत अशी बर्फी तयार झालेली आहे. असेच नवीन नवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.